Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864. Sangamner वाहतूक पोलीस आणि मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर यांच्या सहकार्यानं संगमनेर शहरात वाहतूक सुरक्षा सप्ताह राबवला जाणार आहे. या निमित्तानं संगमनेर तालुका आणि शहर वाहतूक सुरळीत आणि सुरक्षित राहावी यासाठी वाहतूक पोलीस आणि मेडिकवर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे संगमनेरमधील नागरिकांना वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी जनजागृत करणं आणि सुरक्षित वाहतुकीचा प्रसार करणं. कार्यक्रमाच्या उद्घाटनामध्ये मुख्य अतिथी म्हणून पोलीस उपअधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे आणि संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री बापूसाहेब महाजन हे उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. या प्रसंगी पोलीस निरीक्षक संगमनेर तालुका श्री देवीदास ढुमणे तसेच पोलीस निरीक्षक अकोले श्री मोहन बोरसे, सह पोलीस निरीक्षक संगमनेर श्री सुनील माळी आदी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे यांनी रस्ता सुरक्षेचं महत्त्व आणि नागरिकांच्या कल्याणासाठी असे उपक्रम राबवणं काळाची गरज आहे असं मत व्यक्त केलं. तसेच या मोहिमेद्वारे आम्ही अपघात आणि मृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी सुरक्षित वाहतूक अभियानाची मोलाची मदत होईल. हे अभियान संगमनेरसाठी वाहतूक अधिक सुरक्षित बनवण्याच्या दिशेनं एक पाऊल आहे असं प्रतिपादन त्यांनी उपस्थित पत्रकार परिषदेमध्ये केलंय. त्यासोबतच सध्या रस्ते अपघाताचं प्रमाण वाढलं आहे याचं भयानक सत्य त्यांनी मांडलं आहे आणि भारतात सध्या 3 मिनिटांमध्ये एक अपघात होतो अशी माहिती त्यांनी दिली. दरम्यान मेडिकवर हॉस्पिटल संगमनेरचे डॉक्टर राहुल सुपे ऑर्थोसर्जन बोलताना म्हणालेत की मेडिकवर हॉस्पिटल हे संगमनेरच्या नागरिकांसाठी आरोग्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं कायम तत्पर आहे. आम्हाला विश्वास आहे की आरोग्य आणि सुरक्षितता एकमेकांच्या हातात हात घालून चालतायत. सध्या रस्ते अपघातामध्ये तरुण वर्गाचं प्रमाण वाढलं आहे. यासाठी सर्वांनी सुरक्षित वाहतूक अभियानामधनं संदेश घेऊन रस्ते अपघात होऊ नये यासाठी प्रयत्न करावा.
तसे डॉक्टर राजेंद्र आहेर म्हणालेत की रस्ते अपघातामध्ये डोक्याला इजा होण्याचं प्रमाण वाढले, त्यासाठी मेडिकवर हॉस्पिटलमध्ये 24/7 मेडिकल इमर्जन्सी टीम तत्पर आहे. मेडिकवर हॉस्पिटलमध्ये ही रुग्ण आणि नातेवाईकांसाठी सुरक्षित वाहतूक मोहिमेअंतर्गत जनजागृती मोहीम, कार्यशाळा आणि वाहन चालक तसेच पादचाऱ्यांशी थेट संवाद साधण्यासारखे विविध उपक्रम यांचा यामध्ये समावेश असेल. तर संगमनेर ट्रॅफिक पोलीस आणि मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर एकत्रितपणे या अभियानाच्या माध्यमामधून सुरक्षित ड्रायव्हिंगचा संदेश तालुक्यातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये पोहोचवण्यासाठी कार्य करतील. या कार्यक्रमाला मेडिकवर हॉस्पिटलचे केंद्रप्रमुख श्री नमन यादव आणि डॉक्टर संदीप बोरले तसेच डॉक्टर पंकज नंदगवळी, डॉक्टर पायल रंगरेज, मॅनेजर सुजित गायकवाड, वैद्यकीय प्रमुख doctor Ashish Thakur, marketing head Deepak Jadhav, nursing प्रमुख ताराचंद शेळके, संतोष गोडसे, योगेश चौधरी, सुशील टोकसे आणि सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
आपल्या देशामध्ये दरवर्षी रस्ता अपघातामध्ये हजारो किंबहुना लाखो लोक मृत्युमुखी पडत असतात. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाचा 2022चा जो रिपोर्ट आहे, तो रिपोर्ट जर त्याचं अवलोकन केलं तर 2022मध्ये आपल्या देशामध्ये एकंदरीत 4,61,000 रस्ते अपघात झाले आणि त्यामध्ये 1,68,000 लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्याशिवाय 4,43,366 लोक जखमी झालेले आहेत. या न्यायाने जर आपण बघितलं गेलं तर देशामध्ये प्रत्येक दिवसाला सरासरी 470च्या आसपास लोकांचा मृत्यू रस्ते अपघातामध्ये होत आहे. एका तासाला सरासरी 20 लोक मृत्युमुखी पडत आहे आणि एका मिनिटाला व 3 मिनिट मिळून सरासरी एका व्यक्तीचा रस्ता अपघातामध्ये मृत्यू होतो आहे. याशिवाय लाखो लोक यामध्ये जखमी होत आहेत. व्हेकल्स, रस्ते या बाबींचा नुकसान धरलं तर आर्थिक नुकसान सुद्धा या रस्ता अपघातामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात होत आहे. आपल्या संगमनेर उपविभागाचा जरी विचार केला तरी सन 2023 मध्ये 132 फेटल अपघात आपल्याकडे रिपोर्टेड आहे आणि त्यामध्ये साधारण 152 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत आपल्या संगमनेर अकोले तालुक्यामध्ये. या दृष्टीने जर बघितलं तर ह्या रस्ता अपघात आणि त्यामध्ये होणाऱ्या मृत्यूचं, जीवितहानीचं आणि वित्तीय हानीचं प्रमाण खूप मोठं आहे आणि हे प्रमाण कमी व्हावं या दृष्टीनं वेगवेगळ्या संस्था प्रयत्न करत असतात, रस्ते वाहतूक मंत्रालय प्रयत्न करत असतं, पोलीस विभाग प्रयत्न करत असतो आणि या विभागाला एक मदत व्हावी, या कार्याचं अवेअरनेस व्हावं, जनतेमध्ये वाहतुकीच्या नियमांचं पालन व्हावं किंवा अपघात झाल्यास किती मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतं या दृष्टीनं एक अवेअरनेस प्रोग्राम म्हणून मेडिकवर हॉस्पिटल ग्रुपच्या वतीनं हा एक प्रोग्राम या ठिकाणी घेण्यात येत आहे. या ठिकाणी एक रस्ता अपघातामध्ये जे काही लोक मरण पावले, जी गाडी आहे ती जनतेपुढे वेगवेगळ्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी, शाळा, कॉलेजेस, बस स्टँड या ठिकाणी उभी करण्यात येणार आहे आणि त्या माध्यमातून एक अवेअरनेस व्हावं, रस्त्यामध्ये रस्ता वाहतुकीची शिस्त पालन व्हावी, मोटार वाहतुकीच्या नियमांचं पालन व्हावं, या दृष्टीनं मेडिकल हॉस्पिटल ग्रुपनं हा प्रोग्राम ठेवलेला आहे. अनेक शहरांमध्ये होत आहे, आपल्या इथे हा अवेअरनेस प्रोग्राम होत आहे आणि यामागे मला वाटतं हॉस्पिटल प्रशासनाचा आणि पोलीस प्रशासनाचा देखील एवढाच उद्देश आहे की हा जो डेथ टोल आहे, ही जी संख्या आहे, ही संख्या कमीत कमी व्हावी. मी नक्की पोलीस प्रशासनाच्या वतीनं हॉस्पिटल प्रशासनाला धन्यवाद देतो आणि नागरिकांना सुद्धा आवाहन करतो, या रस्ता वाहतूक विभागाने केलेल्या विश्लेषणाचं जर कारणांचं विश्लेषण केलं तर त्यामध्ये ओव्हर स्पीड आहे, ड्रिंक अँड ड्राईव्ह आहे, विना हेल्मेट आहे किंवा मोटार कायद्यान्वये जे काही रूल्स ठरलेले आहेत, नियम ठरलेले आहेत, त्याचं उल्लंघन करणं हे बेसिक 4-5 कारणं आहेत. अल्पवयीन मुलांकडे वाहन चालवण्यास देणं असे 4-5 कारणं पुढे आलेली आहेत. या कारणांपासून जर नागरिक दूर राहिले तर नक्की मला वाटतं हा मेडिकल हॉस्पिटलने जो काही हा उपक्रम हाती घेतलेला आहे त्याला यश आलं असं आपण मानूया. नेक्स्ट इयरला आपला जो काही डेथ टोल आहे किंवा रस्ता अपघाताचं प्रमाण आहे हे नक्की कमी होईल असा आशावाद आपण बाळगतो. हॉस्पिटल प्रशासनाला देखील पोलीस प्रशासनाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल सुपे. मी संगमनेर मेडिकल हॉस्पिटलमध्ये ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून कार्यरत आहे. आज आपण वाघचौरे सरांच्या उपस्थितीमध्ये आपण या उपक्रमाची सुरुवात करत आहोत. यामध्ये ही जी ॲक्सिडेंट झालेली गाडी आहे ती आपण शहरात विविध ठिकाणी उभी करणार आहोत आणि त्यामधून वाहतूक व्यवस्था सुरळीत आणि सुरक्षित व्हावी यासाठी समाजामध्ये एक मेसेज जाईल या उद्देशाने आपण ह्या उपक्रमाची सुरुवात करत आहोत. मी ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून आम्ही जे दैनंदिन जीवनामध्ये जे आमच्या प्रॅक्टिसमध्ये पेशंट्स बघतो त्यातले बरेचसे पेशंट्स हे वाहतुकीचे नियमांचे पालन न केल्यामुळे ॲक्सिडेंट झालेले आम्ही पाहून येतात. तसेच जे ॲक्सिडेंट आपण टाळूच शकत नाही त्यामध्ये सुद्धा वाहन चालकांनी किंवा प्रवाशांनी त्यांच्या स्वतःच्या सुरक्षिततेबद्दल खबरदारी न घेतल्याचं दिसून येतं. जसं की दोन चाकी चालकांनी हेल्मेट न घालणे, चारचाकी गाडीमध्ये सीट बेल्ट न लावणे, ड्रिंक करून गाडी चालवणे किंवा ओव्हर स्पीडिंग करणे, अशी आपल्याला बऱ्याचशा घटना दिसून येतात की ज्या आपण योग्य वेळी आपण टाळू शकतो. मेडिकवर हॉस्पिटल व आमची इमर्जन्सी टीम ही आपल्या सेवेसाठी नेहमीच तत्पर आहे. अपघात प्रसंगी आपल्याला वेळेत आणि त्वरित उपचार देण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर आहोत. कोणत्याही समयी कधीही आपल्याला कधी अशी गरज भासली तर आपण नेहमी आमच्याशी संपर्क साधावा ही अशी आमची इच्छा आहे आणि या उपक्रमातून समाजामध्ये हे अपघात कमीत कमी व्हावेत हीच आमची अपेक्षा आहे.
मी डॉक्टर राजेंद्र आहेर, न्यूरोसर्जन म्हणून कार्यरत आहे मेडिकवर हॉस्पिटलला. या रोड ट्रॅफिक सेफ्टी वीकच्या याचा मी हे सांगू इच्छितो की हेल्मेट वापरा. हेल्मेट वापरल्याने मेंदूला इजा व्हायचे प्रमाण हे 85% कमी होते. सीट बेल्ट जर आपण रेग्युलर यूज केला तर आपल्याला इतर अवयवांनाही इजा होण्याचं प्रमाण हे 45% कमी चान्स होतो. तर वाहतुकीच्या नियमांचे पालन करा, सीट बेल्ट वापरा, हेल्मेट जरूर वापरा आणि सुरक्षित राहा.
शाविश शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.